नमस्कार, मी Kiran ayare किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण नाश्त्यासाठी ढोकळा कसा बनवायचा तो बघणार आहोत. हा ढोकळा लुसलुशीत, जाळीदार आणि खूप टेस्टी लागतो. तर इथे मी चण्याची डाळ आहे ती मी भिजत घालून घेतलेली आहे. ही बघा, ही चण्याची डाळ मी सात ते आठ तास भिजवून घेतली आहे. आता ती स्वच्छ धुतली आहे आणि ती आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. तर हे बघा, इथे मी छान अशी मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे आणि ती एका भांड्यामध्ये काढून ती मी अशी हाताने फेटून घेते. हे बॅटर आहे हे आपण सहा ते सात तासासाठी झाकून ठेवणार आहोत. तर मी यावरती झाकण ठेवते आणि हे मी रात्रभर सात ते आठ तासासाठी झाकून ठेवते. तर इथे सहा ते सात तास झाले आहेत आणि पीठ बघू शकता तुम्ही किती छान असे आले आहे. आता याचा आपण ढोकळा बनवणार आहोत. तर इथे मी हे पीठ चांगले मिक्स करून घेते आणि यामध्ये आता आपण हळद घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालते आणि हे आपण परत चांगले मिक्स करून घेणार आहोत. हा ढोकळा बनवायला जास्त सामानाची गरज लागत नाही. घरामध्ये सामान आहे यामध्ये हा ढोकळा मस्त असा बनला जातो. लुसलुशीत आणि जाळीदार हा ढोकळा बनून तयार होतो. तर हे बघा, इथे आता हे फेटून झाले आहे. आता मी ट्रेमध्ये हे बॅटर आहे ते मी घालून घेते. तुमच्याकडे ट्रे नसेल तर तुम्ही कुकरच्या डब्यामध्ये हे बॅटर लावलात तरीही चालेल. तर मी इथे ट्रे घेतला आहे आणि ट्रेला मी तेल लावून घेतले आहे. आता त्यामध्ये मी हे बॅटर आहे ते मी घालते आणि व्यवस्थित करून घ्यायचे आहे. तर हे बघा, इथे मी आता सरळ करून घेते आणि हे आपण वीस ते पंचवीस मिनटं चांगले स्टीम करून घेणार आहोत. तर मी इथे स्टीम होण्यासाठी ठेवले आहे. तर इथे आता वीस ते पंचवीस मिनटं झाले आहेत आणि हे बघा, ढोकळा छान असा तयार झाला आहे. हा ढोकळा आपण आता थंड करून घेऊया. ढोकळा थंड होतोय तोपर्यंत आपण आता तडका तयार करून घेऊया. तर इथे मी पॅन घेतला आहे आणि त्यामध्ये तेल घातले आहे. तेल गरम झाले, आता त्यामध्ये राई आणि मी मिरची घातली आहे. मिरची चांगली फ्राय करून घ्यायची आणि त्यामध्ये मी आता पाणी घालते. जेवढं तुम्हाला ढोकळ्यावरती घालायचं आहे पाणी तेवढं तुम्ही पाणी घाला आणि त्यामध्ये साखर घालायची आणि हे आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता हे बघा, साखर चांगली वितळली आहे आणि आता आपण हे ढोकळ्यावरती घालणार आहोत. तर इथे ढोकळा थंड झाला आहे आणि आता मी ढोकळ्याला कटिंग करून घेते. तुम्हाला जसे काप हवे तसे तुम्ही करू शकता, लहान मोठे. मी या साईजमध्ये करून घेते.
किती छान असा कलर आला आहे बघा. तर यातील एक पीस तुम्हाला काढून दाखवते. हे बघा किती सुंदर सॉफ्ट असा जाळीदार ढोकळा तयार आहे. तर यावरती आता आपण तडक्याचे पाणी आहे ते घालून घेऊया. असे पाणी घातल्याने ढोकळा खाताना घशामध्ये अडकत नाही. तर हे बघा आज एक पीस काढते. हे बघा यामध्ये पाणी किती मुरले आहे हे बघा. आणि खायला हा ढोकळा खूप टेस्टी लागतो. तर यावरती मी कोथिंबीर घालते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही चॅनलवरती नवीनच असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. तर हा ढोकळा कसा वाटला तो तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर चला भेटूया अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.